पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती चित्रकूटमध्ये साजरी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती निमगाव महाळुंगी ग्रामस्थांच्या वतीनं चित्रकूटमध्ये साजरी करण्यात आली. शिवराज्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, शिरूर तालुक्यातील निमगाव म्हाळुंगी गावचे माजी सरपंच बाबूसाहेब बबनराव काळे यांच्या संकल्पनेतून विमानानं काशी यात्रेला गेलेल्या भाविकांसमवेत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती पूज्य गुरुदेव आचार्य प्रवर महामंडलेश्वर धर्मशाळा, चित्रकूट, मध्य प्रदेश या ठिकाणी साजरी करण्यात आली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन काशी यात्रेतील भाविकांपैकी छायाताई चव्हाण, पद्माताई थोरात, रंजना चव्हाण, वैशाली चव्हाण, मीना चव्हाण, पुष्पा कंक, आशाताई धनवटे, लताबाई चौधरी या महिला भाविकांनी केले. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, जय श्रीराम अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं कार्य महान असून त्या उचित न्यायदानासाठी प्रसिद्ध होत्या. त्यांनी भारतभरात अनेक हिंदू मंदिरे व नदीघाट बांधले. एवढंच नाही तर त्यांना लोकांना रोजगार निर्माण व्हावा म्हणून औद्योगिक धोरण आखलं. प्रसिद्ध हिंदू मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार केला. महेश्वर व इंदूर या गावांना सुंदर बनवलं. त्या अनेक देवळांच्या आश्रयदात्या बनल्या, असं शिवराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष, निमगाव म्हाळुंगीचे माजी सरपंच बापूसाहेब काळे यांनी सांगितले. बबनराव रणदिवे, दिलीप विधाटे, अनिल गुंजाळ, बाळासाहेब चव्हाण, संदीप चव्हाण, दिलीप चव्हाण, हरिभक्तपरायण ईश्वर महाराज डुबे, नामदेव काळे, दादा पवार, पोपट भागवत, शंकर चव्हाण, बापूसाहेब गावडे, त्र्यंबक चव्हाण, दादाभाऊ काळे हे यावेळी उपस्थित होते. शरद रासकर यांनी सूत्रसंचालन केले. दिलीप चव्हाण यांनी आभार मानले.